किती वर्ष?
तरी बी आता पहा ना. नाही ना भावी.
हे अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, हे अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. दिव्य तुझी राम शक्ती भव्य तुझी काया, बालपणी गेलास तो सूर्याला गिळाला, बालपणी गेलास तो सूर्याला गिळाला. हादरली ही धरती थरथरले आसमान, हादरली ही धरती थरथरले आसमान. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. नमस्कार मित्रांनो, माझं नाव समाजमित्र रविचंद्र जगन्नाथराव खर्डेकर. मित्र, आज हनुमान जन्मोत्सव संपूर्ण भारतवर्षामध्ये आणि जिथं जिथं हिंदू वस्ती वसलेली आहे, भारत देशाच्या बाहेरसुद्धा जगामध्ये सर्वत्र हनुमान जयंती हा चैत्र पौर्णिमा साजरा होत आहे. असेच एक हनुमानजीचं मंदिर दाखवण्यासाठी मी आज जालना शहरातील जुनी वस्ती जी आहे काद्राबाद ज्याला म्हणतात, काद्राबादमध्ये मारवाडी गल्ली, कमान गल्ली या दोन्ही गल्ल्याच्या मध्यभागी अग्रवाल पंचायतीवाडा इथं असलेलं साधारण 150 वर्ष जुनं असं हनुमानजीचं मंदिर आहे. आज आपण या मारुतीचं मंदिर बघणार आहोत. 150 वर्षापासून मुंदडा परिवार या मारुतीचा अभिषेक करत आहे आणि वैष्णव परिवार इथं त्या मारुतीची सेवा करत आहे. असं हे मारुतीचं मंदिर जालना शहरामध्ये काद्राबादमधलं असलेलं हे संकटमोचन हनुमान मंदिर मी तुम्हाला दाखवत आहे. मित्रांनो, घरवजा असं मंदिर जरी दिसत असलं तरी हे मंदिर साधारण 150 वर्ष जुनं आहे. हे मंदिर पहिले लाकडाच्या खांबावर कमानीवर टिकलेलं असत. 3 वर्ष अगोदर या मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आला आणि या मंदिरामध्ये साधारण 6 महिने ते 1 वर्ष अगोदर महादेवाची पिंडसुद्धा बसवण्यात आली.
नाही, 15 वर्ष, 10-15 वर्ष झाले.
जालना शहराच्या अतिशय मध्यवस्तीमध्ये असलेलं हे जागृत हनुमान मंदिर आहे. मित्रांनो, जालना शहराच्या मध्यवस्तीमध्ये असलेलं हे श्री मारुतीचं मंदिर दिवसभर इथं भक्तांची रेलचाल दिसते.
या मारुती भगवानचा चमत्कार म्हणजे आत्तापर्यंत जे कोणी या गल्लीमध्ये किंवा या परिसरामध्ये राहत होते ते सुद्धा आज पण या मारुतीच्या मंदिराला दर्शनासाठी येत असतात. वेगवेगळे चमत्कार या मंदिराचे या मारुतीच्या आत्तापर्यंत इथं झालेले आहेत. वैष्णव परिवार साधारण अंदाजे 5 पिढ्यापासून या मंदिराची सेवा करत आहे. या मंदिराच्या परिसरामध्ये महादेवाची पिंड सुद्धा बसवलेली आहे. मित्रांनो, मारुतीचा अवतार हा महादेवाचा अवतार मानला जातो. महादेवाचा अंश म्हणजे मारुती राय आहे आणि नक्कीच त्या अनुषंगाने या मंदिरामध्ये महादेवाची पिंड आणि नंदीसुद्धा आपल्याला इथं बघायला मिळतात. अतिशय मजबूत असं बांधकाम या मंदिराचं झालेलं आहे. आपल्यासोबत काही महिला आहेत, आपण त्यांची संवाद साधूया.
मी उर्मिला राजेंद्र वैष्णव आणि पुजारी इथलची पूजा सेवा हां, आमची पाचवी पिढी चालू आहे आत्तापर्यंत.
पाच पिढी.
आधी आमचे सासरे, आजी सासरे ओंकारदास वैष्णव, त्याच्यानंतर रणछोडदास वैष्णव, ओमप्रकाश वैष्णव आणि आता आमचे राजेंद्र वैष्णव हे पूजा सेवा करत आहे. म्हणजे आत्तापर्यंत चालू आहे. विजय वैष्णव.
मी सुनीता कमलकिशोर गेंदोडिया. आमची 5 पिढीपासून याचा सकाळ हनुमान जयंतीला अभिषेक होत असतो. याचे चमत्कार भरपूर आहे. दर्शनाला भरपूर लोक येत असतात इथे. चमत्कार ज्यांनी दर्शन केले नाही, पिढोन पिढी इथे दर्शन देतात देव हे मारुती हे. पुराणे मंदिरचा फोटो
आते हो, अभी का टाइम हो गया आता है.
उद्या काम पोरीला.
नहीं, अभी हमको खाना नहीं.
मित्रांनो, मंदिरामध्ये असलेला हा जुना फोटो म्हणजे वैष्णव परिवार असलेला पुजारी, या परिवाराचे जुने सदस्य रणछोडदासजी, ओंकारदासजी या फोटोमध्ये दिसत आहे. नक्कीच अतिशय जुना असा हा फोटो आहे.
अरे आओ ना इधर. इनको पीड़ित पर तुमको नाम मालूम है ना, बोलो ना उनको. मंदिर के अपने पीड़ित पर तुम्हारे ससुराल के नाम मालूम है तुमको?
दादी आहे, बोला बोला बोला.
हाँ ना, वही तो.
हा.
रामप्यारी ओमप्रकाश वैष्णव. रामप्यारी ओमप्रकाश वैष्णव. आमचं हे 6-7 पिढीचं मंदिर आहे. पहिले बंकट महाराज, नंतर बन्सी महाराज, बन्सी महाराजच्या नंतर हे ओंकार महाराज, ओंकार महाराजच्या नंतर रणछोडदास, ओमप्रकाशदास, मग राजू, मग प्रशांत आणि आता ही पुढची आमची पिढी मुलं.
कितना साल पुराना मंदिर है?
ये 150 साल का होगा.
150 साल.
हाँ, 150 साल.
अच्छा, मंदिर का कोई चमत्कार?
चमत्कार तो बहुत है हमारे मंदिर के, अब क्या बताऊँ. <laughs>
साल भर में कौन से कौन से त्योहार होते?
पूरे त्यौहार हमारे हर शनिवार को सुंदरकांड रहता यहाँ पे, एकादशी के भजन रहते, हनुमान जयंती का कार्यक्रम होता, पूरे त्यौहार होते.
अच्छा,
कार्तिक के भी महीना
कार्तिक महात्म्य, कार्तिक
कार्तिक महात्म्य पुरा
पूरा
महिमा होता, कार्तिक महात्म्य वाचते,
का.
काकड़ा आरती,
काकड़ा आरती होते, ये सभी होता.
हरिपाठ करते.
हरिपाठ वे.
Thank you. नक्कीच मित्र, आपलं हे मंदिर आपण जे बघितलं जालना शहरातलं आपल्याला आवडलं असेल आणि अतिशय अकराळ विकराळ म्हणजे बलीचं सामर्थ्य आणि बलीचा देवता आणि सामर्थ्याचा देवता, शक्तीचा देवता जसं म्हणतो तशीच ही बजरंगबलीची मूर्ती आहे, अकराळ विकराळ रूप घेणारी आणि तेवढं तेज असलेले चेहऱ्यावर मूर्तीवर असलेले तेज अशी अतिशय सुंदर आणि मनाला मोहिनी टाकणारी अशी ही भगवान मारुतीची मूर्ती आहे. नक्कीच जालना शहरामध्ये जर आपण कुठं असताल किंवा कधी आले असताल तर नक्की या मारुतीच्या दर्शनाला या आणि या मारुतीचा आशीर्वाद घ्या.
जागृत हनुमान म्हणा. ये
सब लोग नया बांधना पहले ऐसा था मंदिर ऐसा नीचे था, जागृत
धन्य तुझी राम भक्ती, भव्य तुझी काया, बालपणी गेलास तू सूर्याला धराया. हादरली ही धरती थरथरले आसमान, हादरली ही धरती थरथरले आसमान. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. हे अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. राम लक्ष्मण जानकी जय बोलो हनुमान की, हे राम लक्ष्मण जानकी जय बोलो हनुमान की. राम लक्ष्मण जानकी जय बोलो हनुमान की, राम लक्ष्मण जानकी जय बोलो हनुमान की. राम लक्ष्मण जानकी जय बोलो हनुमान की, राम लक्ष्मण जानकी जय बोलो हनुमान की, राम लक्ष्मण जानकी जय बोलो हनुमान की. बोल सियावर रामचंद्र की, पवन पुत्र हनुमान की.